शहरामध्ये वाढत्या दुचाकी चोरीच्या घटनांवर नियंत्रण मिळवण्यासाठी नाशिक रोड पोलिसांनी कारवाई केली आहे. या कारवाईमध्ये दोन चोरट्यांना अटक करण्यात आली असून त्यांनी चोरलेली एक दुचाकी हस्तगत करण्यात आली आहे. याशिवाय एका गुन्ह्यातील एक फरार आरोपीही पोलिसांनी पकडला आहे. गुप्त बातमीदारामार्फत मिळालेल्या माहितीवरून पोलिसांनी दोघांना ताब्यात घेतलंय. साहेबराव नागुराव सूर्यवंशी, वय वर्ष पंचवीस, राहणार श्रमिक नगर, जेल रोड, श्याम गोविंद कसबे, वय वर्ष चोवीस, राहणार रमाबाई आंबेडकर नगर, मालधक्का यांच्याकडून चोरलेले एम एच पंधरा एफ डब्ल्यू सत्तावन्न शेहेचाळीस या क्रमांकाची दुचाकी जप्त करण्यात आली असून एका दाखल गुन्ह्यामधील फरार आरोपी छकुल्या उर्फ गणेश मधुकर वाघमारे, वय वर्ष चोवीस, राहणार गोरेवाडी यालाही पोलिसांनी शोधून काढले, त्याला अटक करण्यात आली आहे. नाशिक रोड पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक गिरी, गुन्हा निरीक्षक नाईकवाडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रदीप सूर्यवंशी यांच्या मार्गदर्शनाखाली ही कामगिरी पोलीस उपनिरीक्षक संदीप पवार, विष्णू गोसावी देवरे, महेंद्र जाधव, अरुण गाडेकर, सागर आडणे, नाना पानसरे, नितीन भामरे, अजय देशमुख, रोहित शिंदे, समाधान वाजे, विशाल कुंवर, संतोष पिंगळ, योगेश रानडे यांनी पार पाडली. वेद न्यूजसाठी प्रतिनिधी अनिल गुंजाळ, नाशिक रोड.